बाईनं रडावं, सोपान देवानं रडावं आणि निवृत्ती दादानं ही रडावं. अहो एवढंच नाही, ज्यावेळी पांडुरंग परमात्म्यानं हे दृश्य पाहिलं त्यावेळी जगाचा बाप, जगाचा पालन करता, जगाचा पोषण करता पांडुरंग परमात्म्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. आणि त्यावेळी रुक्मिणी माता म्हणतात, देवा तुमच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय, तुम्ही का रडताय? त्यावेळी पांडुरंग परमात्मा म्हणतात, देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नैनी. काय म्हणतात? देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नैनी. असा योगी महात्मा मी आजपर्यंत बघितला नाही ग. आणि मग थोड्या वेळानंतर पांडुरंग परमात्म्यानं रुक्मिणी मातेकडे बघितलं, त्यावेळी रुक्मिणी माता रडायला लागली. देव म्हणतात, अगं रुक्मिणी, मी माझ्या माऊलीसाठी रडत होतो का? माऊलींसारखा योगी पुरुष या पृथ्वी तलावावरती ना भूतो ना भविष्य पाठीमागही झाला नाही आणि पुढेही होणार नाही, म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी आलं. पण रुक्मिणी माते, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी काय येतंय सांग ना. त्यावेळी रुक्मिणी माता म्हणते, 22 वर्षाचा मुलगा समाधी घेतोय म्हणून मी रडत नाही, माऊली समाधी घेतायत म्हणून मी रडत नाही, मी यासाठी रडते की ज्या आईच्या कुशीमध्ये या लेकरानं जन्म घेतला त्या आईची कुस किती पवित्र असेल, हे लेकरू माझ्या कुशीमध्ये का जन्माला आलं नाही, म्हणून रुक्मिणी माता रडत होत्या, रुक्मिणी माता रडत होत्या. आणि मग देव म्हणतात, रुक्मिणी आपलं लेकरू आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माऊलीचं नाव अजरामर राहणार. एवढंच नाही, जोपर्यंत माऊलीचं नाव आहे तोपर्यंत चंद्र सूर्य उगवणार. विठ्ठल. म्हणजे मगाशी मी सांगत होतो, आपल्याला ज्या दिवशी जायचंय त्या दिवशी जावं लागतं. जगणं मरणं कुणाच्या हातामध्ये नाही. एकदा काय झालं, पाववाला पाटे पाटे उठला, पाव घ्या पाव असं म्हणत म्हणत निघालं. पाव विकायला निघाला आणि पाव घ्या पाव घ्या म्हणत असताना लेकरांना सांगितलं, बाबा आमची सहल जाणार आहे, आम्हाला सहलीला जायचंय, आम्हाला पैसे पाहिजेत. बाबांना सांगितलं, काळजी करू नका, हे पाव विकून आलो की मी तुम्हाला सहलीला पैसे देतो. पण एवढ्यामध्ये एक बांबावलेलं गिराईक होतं. आपापसात कृपया बोलू नका, आपलं 10-15 मिनिटं राहिले. विठ्ठल.
पाववाल्याला काय सांगितलं? आम्हाला सहलीला जायचे, पैसे घेऊन या. पण एक भांबवलेलं गिऱ्हाईक असं होतं, गच्चीवरती झोपलं होतं. आणि आता सध्या माणसं भांबवलेत कशाने? कशाने? घरात बसली, बापल्याक असू द्या, आई मुलगी असू द्या, चौघ संघ बसू द्या, चौघाच्या हातात मोबाईल, खेळत बसायचं, व्हॉट्सॲप, फेसबुक, चॅटिंग करायचं, गेम खेळायची, कोण कोणाशी बोलत नाही, संवाद माणसांचा संपत गेला. हे असं बांबवलेलं होतं गिऱ्हाईक. आणि मग त्यांनी विचार केला की आपण निवांत आराममध्ये झोपलोय, पण तोपर्यंत दुसरंच गिऱ्हाईक असं आलं, मोबाईल बघत बघत आलं, आल्या बरोबर घराची बेल वाजवली. घरामध्ये जी महिला होती ती पण मोबाईलवरच खेळत बसली होती. बेल वाजल्याबरोबर दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर हे महाशय जाऊन कोचवरती बसले, आराममध्ये बसले. तिने बी आपलं गेम खेळत खेळत गेली, पाणी दिलं, पाणी आणलं, पाणी दिलं. ह्याची व्हॉट्सअप चालू, ह्यांचं फेसबुक सुरू. तोपर्यंत ओरिजिनल घराचा मालक आला. तो पण आला व्हॉट्सअप बघत बघतच. आल्याबरोबर त्यांनी बेल वाजवली. बेल वाजवल्याबरोबर दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर आत, जय हरी महाराज, तुम्ही? म्हणला का मी मोबाईल बघत बघत दुसऱ्याच्याच घरात आलो. अरे दुसऱ्याच नाही, हे तुझं घर आहे, ते दुसरा माणूस तिसऱ्याच्या घराचा आहे. विठ्ठल. आणि मग हे भांबवलेलं गिरायक वरती गच्ची वरती झोपलं, मोबाईल बघत बघत आलं आणि आल्यानंतर पाव आलं, पाव घ्या, पाव घ्या असं म्हणत म्हणत निघालं आणि ह्याचा तोल गेला. जसा तोल गेला असं या पाववाल्यावरती दान दिशी. अहो, पाववाल्याची मान मोडली, पाववालं मेलं. जी भांबावलेलं होतं ती राहिलं, त्याच्या केसाला पण धक्का नाही लागला. आणि जी सहलीला पैसे द्यायचं जायचं होतं का नाही, ती निष्कारण मेलं. म्हणजे जाणं जगणं आपल्या हातामध्ये काही नाही. आता एक दृष्टांत रामायणातला सांगतो, म्हणजे तुम्ही पक्क सावध वाचाल, फक्त नीट ऐका. ज्यावेळी प्रभुरामचंद्र सीतामाई वनवासामध्ये होते, वनवासामध्ये असताना नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रवास सुरू होता. जंगलामध्ये राहायचे, कोणत्याही गावात जात नव्हते. आणि त्यावेळी रावणाला वाटलं आपण सीतामाईला पळवून आणायचं. सीतामाईला उचलली आणि सीतामाईला घेऊन जात असताना नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेल म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये जटायू पक्षानं बघितलं आपल्या सीतामाईला राक्षस घेऊन निघालाय. जटायू पक्षाच्या डोळ्याला हे चित्र बरोबर दिसलं नाही. जटायू पक्षानं रावणावरती हल्ला केला आणि रावणाबरोबर युद्ध करायला सुरुवात केली.
रावणाचं आणि दोघाचं युद्ध सुरू झालं. रावणाच्या लक्षात आलं, जटायू पक्षी आता आपल्याला खेचत नाही, आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही. पण त्याला माहित होतं, जटायू पक्षी रामाचा भक्त आहे आणि रामाचा भक्त खोटं कधी बोलणार नाही. रावणानं विचारलं, जटायू, तुझं मरण कशात आहे रे? जटायू खरं बोलला. पक्षी होता तरी खरं बोलला. आता पक्षाची माणसं खरं बोलत नाही ती, पण पक्षी खरी बोलला. पक्षाने सांगितलं, माझं मरण माझ्या पंखात आहे. मग जटायूने विचारलं, रावणा, तुझं मरण कशात आहे? आता रावण कधी खरं बोललाय का? बोललाय का हो? त्यावेळी रावण एकटा खोटं बोलत होता. आता जी खोटं बोलते ती कोण? मी नाही बाबा म्हणणार, मला जायचंय पुन्हा घरी. म्हणजे खोटं बोलणारी रावण. मग ह्यांनी विचार केला, रावणानं त्याला खोटं सांगितलं, माझं मरण माझ्या पायाच्या अंगठ्यामध्ये. जटायू पक्षी पायाच्या अंगठ्यावरती तुटून पडला आणि त्यांनी त्याची पंख उफडली आणि त्याला मारून टाकलं. मरायच्या अगोदर विवळत जटायू पक्षी सुद्धा, पक्षी असून सुद्धा भगवान परमात्म्याचं नाम चिंतन करत होता. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय. आता पक्षी भजन म्हणत होता. आता आपण कसं म्हणतोय, माझ्या माग म्हणा. कारण का प्रभू जानेवारीला अयोध्या नगरीमध्ये आपल्या या देशामध्ये स्थानापन्न होणार आहेत आणि त्यांच्या आगमनानिमित्त आपण भगवान परमात्म्याचं नाव घ्यायला काय हरकत आहे? श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. बोला श्री राम जय जय राम,
जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय जटायू पक्षी भजन करत होता आणि जटायू पक्षी भजन करत असताना प्रभू रामचंद्रांना समजलं आपली सीतामाईला कुणीतरी नेलंय. आणि मग पत्नीचा वियोग देवाला सहन झाला नाही, आपल्याला तरी कसा होईल. प्रभू रामचंद्र सीतामाईचा शोध घेत घेत निघाले. आता शोध घेताना गपचिप जात असतील का हो? असं नुसतं बघत असतील का, इकडे दिसती का, इकडे दिसती का? नाही ना, हाका मारायला लागले. सीते सीते अशा हाका मारत मारत प्रभू रामचंद्र सीतामाईचा शोध घेत असताना त्या ठिकाणी एक भक्त भजन करत बसले होते, ज्यांचं नाव हनुमंतराय होते. ते पण भजन प्रभू रामचंद्रांचंच करत होते. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
असं भजन करत असताना आपल्या स्वामींचा आवाज आल्याबरोबर हनुमंतराय म्हणतात, हा तर आवाज माझ्या स्वामींचा आहे. बघितलं तर बघतोय, बघतात तर बरोबर समोर प्रभू रामचंद्र. आणि मग देवाला विचारतात, देव बाप्पा तुम्ही इकडे कसं काय? अरे मग आपली सीतामाईला कुणीतरी नेलंय. हनुमंतरायांनी सांगितलं, मालक तुम्ही निवांत राहा, मी आहे ना. करुणी उड्डाण केले लंकेचे शोधन. उड्डाण घेतलं कसं? जय श्रीराम असं उड्डाण केलं, लंकेमध्ये गेले. अशोक वनामध्ये बघितलं, सीतामाई निवांत होत्या. प्रभू रामचंद्रांकडे आले आणि प्रभू रामचंद्रांना सांगितलं, आपल्या माई निवांत आहेत. अरे माई निवांत असली तरी आपल्याला तिला इकडे घेऊन यावा लागणार आहे. मी सांगतोय कशासाठी, मरण कधीच कुणाला चुकत नाही आणि आपण सावध कशासाठी व्हायचं यासाठी हा दृष्टांत आहे. आणि मग युद्ध ठरलं. प्रभू रामचंद्रांचं सैन्य या बाजूनं, रावणाचं सैन्य या बाजूनं. आणि ज्यावेळी लढाईचा दिवस आला त्यावेळी रावणाचा मुलगा, काय नाव होतं त्याचं? इंद्रजीत. इंद्राला ज्यांनी हरवलं होतं तो इंद्रजीत. इंद्रजीत म्हणला, बाबा अहो मी इंद्रजीत आहे, मी जिवंत असताना तुम्ही लढायला जाणं बरोबर दिसत नाही.
रावण म्हणला, जाऊ द्या, मरू द्या, असा ना तसा आपला उतारा कोराच होणार आहे. वरनं मला मारल्यानंतर पुन्हा तुझ्यापर्यंत नंबर यायचाच, त्यामुळे खालून मारलं काय आणि वरून मारलं काय, जा बाबा तुला जायचंय तर. इंद्रजीत लढायला गेला. युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झाल्यानंतर लक्ष्मणाला शक्ती लागली. लक्ष्मण मूर्छावस्थेमध्ये पडला आणि मूर्छावस्थेमध्ये पडल्यानंतर सगळे म्हणायला लागले, आपल्या देवाला कळू देऊ नका, प्रभुरामचंद्रांना कळून देऊ नका. पण देव काय न समजण्यासारखा आहे का हो? आपण जे जे कर्म करतो, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता, जो कोई जैसी करनी करता वैसा ही फल पाता. आपण जशी करणी करेल ना तसं आपलं खतच लिहिलेलं असतं तिथं. डायरी भरत आली काय काहींची. आणि मग ते म्हणायला लागले, देवाला कळून द्याय नको. पण देव कसे आहेत? देव चतुर आहे तो. चतुरा तोशी.